सर्वं व्यर्थं भाति मे जीवनाड्याश्छिन्ने मूले चंद्रिका सौधवल्याः व्याख्यानात्त्वं मा करो रूढमूलां धर्मी नो चेत धर्मचिंता क्व दृष्टा. मे म्हणजे मला, जीवनाड्याः म्हणजे प्राणनाडीभूत अशी, चंद्रिका सौधवल्याः म्हणजे श्रीमन्यायसुधा आणि चंद्रिका ह्या दोन्ही ग्रंथरूपी वेली, मूले छिन्ने म्हणजे मूलभाग, त्या वेलीचा मूलभाग छिन्न म्हणजेच लून झाला असता, सर्वं व्यर्थम भाती म्हणजे सर्व काही, पूर्वी सांगितलेले सर्व काही व्यर्थ, निष्प्रयोजन, व्यर्थ असे होते. त्वं म्हणजे तुम्ही, व्याख्यानात व्याख्यान लिहून त्याने, मा मला, रूढमूलाम म्हणजे माझा मूलप्रदेश किंवा मुळे जी आहेत ती दृढ अशी, अकरोहो म्हणजे करणारे झालात, त्वं धर्मी म्हणजे तुम्ही पुण्यवान असे आहात. नो चेत म्हणजे जर तुम्ही असे केले नाहीत, म्हणजे माझ्या मुळांना दृढ केले नाहीत, तर धर्मचिंता म्हणजे धर्मदृष्टी, क्व दृष्टा कोण बरे पाहण्यात आहे. विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना या श्लोकामध्ये प्रश्न विचारते. विद्यादेवी सांगते की मागील श्लोकांमध्ये विद्यादेवीची जीवनभूत अशी श्रीमन्यायसुधा, चंद्रिका इत्यादी ग्रंथरूपी जी वेल आहे ती वेल बहरत आलेली होती. पण सध्या या वेलीचे पोषण कठीण झालेले आहे. कारण वेलीचे पोषण व्हावे तर त्याचा मूलभाग, मुळे जी आहेत ती घट्ट असावी लागतात, त्यांचे पोषण नीट व्हावे लागते. पण सध्या या मुळांचे पोषण नीट होत नाही आहे, ती म्लान झालेली आहेत. तेव्हा तुमच्यासारख्या पुण्यवंताने या सुधा चंद्रिकादी ग्रंथांवरती व्याख्यान लिहिले तर ती मुळे अजून दृढ होतील आणि ती वेल बहरलेली राहील. तुमच्यासारख्या पुण्यवंताने हे जर काम केले नाही, तुमच्यासारख्या धर्मदर्शीने हे व्याख्यान लिहिले नाही, तर दुसरा कोणीही माझ्या पाहण्यात नाही.